पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पनाश झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात केळीचे उत्पादन घेतले जाते. त्यात सोलापूर जिल्हा गेल्या चार ते पाच वर्षांपासून केळी लागवडीत आणि उत्पादनात अग्रेसर राहिलाय. या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील एका तरुण इंजिनियरने ब्लू जावा निळी केळी या नवीन प्रकारच्या केळीचे यशस्वी उत्पादन घेत देशभरातील व्यापाऱ्यांना आपल्या बांधावर येण्यास भाग पाडलंय. निळ्या रंगाची केळी ही तिच्या रंगातील आणि चवीतील वेगळेपणामुळे ओळखली जाते. याचमुळे या केळींना फार मोठी मागणी आहे. आपल्या शेतातील जी नाईन ते राईज एन शाईन बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीकडून घेत असताना कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालिका डॉक्टर भाग्यश्री प्रसाद पाटील यांनी श्री अभिजित पाटील यांना निळी केळी लागवड करण्यास प्रोत्साहन दिले. तसेच कंपनीचे फार्म ऑपरेशन मॅनेजर श्री अमयदादा पाटील यांनी लागवडीच्या लागणाऱ्या मदतीची हमी दिली आणि मार्गदर्शन केले. त्याबाबतची माहिती ऐकून अभिजित यांची जिज्ञासा जागी झाली आणि त्यांनी याबाबत अधिक जाणून घेण्यास सुरुवात केली. मोठमोठ्या शहरातील फाईव्ह आणि सेव्हन स्टार हॉटेल्स आणि मोठ्या मॉलमध्ये या केळीची शंभर रुपये किलो दराने विक्री होत असल्याचं त्यांना समजले.
यातून प्रेरणा घेऊन श्री अभिजित पाटील यांनी ब्लू जावा केळी करमाळा तालुक्यातील वाशिंबे इथल्या आपल्या शेतात लावण्याचा निर्णय घेतला. Rise and Shine Biotech Private Limited या कंपनीचे शेतकऱ्यांना उच्च परतावा देणारा रेड बनाना म्हणजेच लाल केळी आणि वेलची केळी हे वाण उपलब्ध करून दिले. या दोन प्रकारात देशातील तामिळनाडू आणि कर्नाटक या राज्यांचे वर्चस्व होते. ते कंपनीच्या मदतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी मोडीत काढले. आता कंपनीकडे परदेशातून सुद्धा या केळीच्या रोपांची मागणी वाढतीये. ब्लू जावा केळी, ज्याला आईस्क्रीम केळी किंवा व्हॅनिला केळी म्हणूनही ओळखलं जातं, या वाणाची निर्मिती दक्षिण पूर्व आशियामध्ये झालेली असून हे फळ खूप खास आहे. या फळाची चव व्हॅनिला आईस्क्रीम सारखी आहे. श्री अभिजित पाटील हे एक प्रगतशील शेतकरी असून त्यांनी शेतीत नवनवीन प्रयोग करण्याकडे विशेष लक्ष केंद्रित केले. ते लाल केळी, ड्रॅगन फ्रूट, सफरचंद यांसारख्या अनोख्या पिकांची जोपासना करण्यात आघाडीवर आहेत. श्री पाटील यांनी आता ब्लू जावा केळीची दोन एकर क्षेत्रामध्ये लागवड केली आणि पुणे येथील Rise and Shine Biotech Private Limited कंपनीकडून मिळालेल्या रोपांच्या गुणवत्तेमुळे ते अत्यंत समाधानी आहेत. त्यांच्यासोबतच केळीरत्न श्री कपिल जाचक आणि इतर अनेक शेतकऱ्यांनी ह्या वाणाची प्रायोगिक तत्वावर लागवड करून यशस्वी उत्पादन घेतले आहे. निळ्या केळीमध्ये अनेक पोषक अन्नद्रव्य असल्याचे मानतात. सुरुवातीला निळसर हिरवी दिसणारी ही केळी परिपक्व झाल्यानंतर पिवळी होतात. केवळ पाच ते सहा इंच लांबी आणि आकाराने गोलसर असणाऱ्या निळ्या केळीचा स्वाद अगदी व्हॅनिला फ्लेवर प्रमाणे असतो. दरम्यान शेतकऱ्यांना व्यावसायिक शेती करण्यासाठी उच्च उत्पादन देणारी रोपे देण्यास आणि त्यांचे संगोपन आणि वाढीसाठी मार्गदर्शन करण्यास Rise and Shine Biotech Private Limited company कटिबद्ध आहे. प्रगतशील शेतकऱ्यांच्या पाठीशी कंपनी नेहमी खंबीरपणे उभी राहील, असे मत कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालिका डॉक्टर भाग्यश्री पाटील यांनी ह्या प्रसंगी व्यक्त केले. निळ्या केळीमध्ये अनेक पोषक अन्नद्रव्य असल्याचं मानतात. सुरुवातीला निळसर हिरवी दिसणारी ही केळी परिपक्व झाल्यानंतर पिवळी होतात. केवळ पाच ते सहा इंच लांबी आणि आकाराने गोलसर असणाऱ्या निळ्या केळीचा स्वाद अगदी व्हॅनिला फ्लेवर प्रमाणे असतो. दरम्यान शेतकऱ्यांना व्यावसायिक शेती करण्यासाठी उच्च उत्पादन देणारी रोपे देण्यास आणि त्यांचे संगोपन वाढीसाठी मार्गदर्शन करण्यास Rise and Shine Biotech Private Limited company प्रतिबद्ध आहे. प्रगतशील शेतकऱ्यांच्या पाठीशी कंपनी नेहमी खंबीरपणे उभी राहील, असे मत कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालिका डॉक्टर भाग्यश्री पाटील यांनी या प्रसंगी व्यक्त केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.